शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचे तीन पासवाले इंजिनवर चालणारे आधुनिक कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करता येतं. तसेच पाठीमागं तुम्ही तीनही पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच पेरणीच्या साईजनुसार नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये लहान मोठ्या साईजच्या पासा तुम्ही लावू शकता. बॅलन्सिंग व्हील असल्यामुळं हातावरती लोड येत नाही आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता, कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा. घरबसल्या व्हॉट्सअपवर याची संपूर्ण माहिती मिळेल. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच.